ते कंपनीशी माझा दुरान्वयी देखील संबंध नाही. हे ओंकार कोण मुंबईचे आहेत.
नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे मतदान संपताच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांच्याशी संबंधित jarandeshwar साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली आहे. राज्याच्या लाचलुचपत विभाग अर्थात ACB कडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. jarandeshwar कारखान्याची चौकशी म्हणजे अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपताच पुणे ACB कडून ही चौकशी सुरू करण्यात येते. साताऱ्यातील ajit pawar यांच्याशी संबंधित jarandeshwar कारखान्यातील कथित गैरव्यवहार, कोरेगाव येथील एक भूखंड आणि डिस्टिलरी प्रकल्पासंदर्भात ही चौकशी सुरू आहे. jarandeshwar साखर कारखान्याची पुन्हा चौकशी सुरू झाल्यानं महायुतीत सर्व आलबेल नसल्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यानंतर ajit pawar यांनी महायुतीच्या प्रचाराकडे पाठ फिरवली होती. पाचव्या टप्प्यातील म्हणजेच मुंबई आणि ठाणे परिसरातील लोकसभेच्या निवडणूक प्रचारापासून अजित पवारांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलं. ajit pawar हे भाजपा शिवसेनासोबत सत्तेत गेल्यानंतर त्यांना दिलासा मिळाला होता. ईडीनं jarandeshwar कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून ajit pawar यांचं नाव वगळलं होतं. मात्र आता पुन्हा ACBनं चौकशी सुरू केल्यानं खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणातील धागेदोरे कुठपर्यंत पोहोचतात हे पाहावं लागणार आहे. मात्र या चौकशीमुळे ajit pawar अडचणीत येणार असल्याची चर्चा आहे.